या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मुरबाड तालुक्यातील टोकावडे येथील ग्रामीण रुग्णालयात तीस डिसेंबर रोजी आयुष्यमान भव या योजनेअंतर्गत ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीत आरोग्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यात माता बाल संगोपन, कुष्ठरोग, क्षयरोग, मधुमेह, रक्तदाब व आभा कार्ड नोंदणी असलेले रुग्ण यांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात येणार आहे. तसेच गर्भवती, लहान मुलांचे लसीकरण व नवीन नोंदणी करण्यात येणार आहे. या आरोग्य मेळाव्यात सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात येणार असून यात शस्त्रक्रियेची गरज असल्यास त्यांना ठाणे येथील शासकीय दवाखान्यात दाखल करण्यात येणार असून परिसरातील नागरिकांनी या आरोग्य मेळाव्याचा लाभ घ्यावा असं आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंकर सुतार यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज चोवीस तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.